श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 122, बोधवचने विवेक, 41 नंबर. आपण न कळत बोलतो तेच पुष्कळ वेळा खरे असते. 42. एखादी उपवर मुलगी जर आपल्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली तर तो समारंभ पाहून तिच्या मनामध्ये स्वतःच्या लग्नाचे आणि त्यातल्या सोहळ्याचे विचार येतील. त्याचप्रमाणे आपण पोथी ऐकत असताना त्यामध्ये वर्णन केलेल्या अवस्था आपल्याला कशा येतील याचा विचार करावा. 43. तीर्थामध्ये जाऊन आल्याची खूण काही पालटावे अवगुण, आणि अवगुणात अवगुण म्हणजे भगवंताचे विस्मरण हा होय. 44. विद्या किंवा ज्ञान हे कधी वाया जात नाही, पण त्यांचा योग्य उपयोग झाला पाहिजे. विद्वान हे उंचावर चढलेल्या माणसासारखे आहेत. ते जर का पडले तर त्यांचे पायच मोडतात. अडाणी माणसाला हा धोका नाही. 45. स्वातंत्र्य आणि स्वैरवर्तन बाहेरून सारखीच दिसतात, पण त्यांच्यामध्ये फार फरक आहे. स्वातंत्र्य हे पवित्र आहे, तर स्वैरवर्तन हे अर्थात घाणेरडे आहे. 46. जो शहाणा असेल त्याने समजून आणि जो अडाणी असेल त्याने श्रद्धेने बंधने पाळावीत. 47. आकुंचित वृत्तीच्या माणसाला समाधान मिळणे शक्य नाही. 48. कृतीशिवाय जे बोलतात त्यांचा नाश होतो. बोलावे असे वाटते तोपर्यंत बोलणे थांबवणे जरूर आहे. 49. आनंदाच्या प्राप्तीसाठी आपण जे साधन आज करीत आहोत ते चुकीचे आहे. तात्पुरत्या सुखासाठी आपण आज धडपडत आहोत, त्यापासून दुःखच पदरात पडते. म्हणून तसे न करता चिरकाल टिकणाऱ्या सुखासाठी आपण आता काहीतरी साधन करावे. 50. म्हाताऱ्या माणसांना मागचा अनुभव असतो, म्हणून त्यांनी विचाराने आपले ध्येय ठरवावे. म्हाताऱ्यांना कोणता अनुभव आलेला असतो? तो हा की आपण सर्व तऱ्हा करून पाहिल्या तरी कोणत्याही अवस्थेमध्ये समाधान मिळाले नाही. 51. 16 ते 25 वर्षापर्यंतचा वयाचा काल हा असा असतो की मनुष्याची बुद्धी वाढीला लागलेली असते. ती वाढ योग्य मार्गाने व्हायला बंधनांची अत्यंत आवश्यकता असते. बंधनात उत्तम बंधन म्हणजे आईबाप सांगतील त्याप्रमाणे वागणे हे होय, कारण आपले हित व्हावे या पलीकडे त्यांचा दुसरा हेतू नसतो. 52. जगामध्ये प्रत्येक गोष्ट आपण स्वतःच्या अनुभवाने शिकणे कसे शक्य आहे? म्हणूनच आईबापांच्या अनुभवाचा फायदा आपण जरूर घ्यावा. आपले आईबाप एखाद्या वेळी चुकणार नाहीत असे नाही, कारण चूक करणे हा मनुष्याचा धर्मच आहे. परंतु आपल्याविषयी जी त्यांची हितबुद्धी असते तिच्यामध्ये त्यांची चूक आपले कायमचे नुकसान करणार नाही.
तिच्यामुळे त्यांची चूक आपले कायमचे नुकसान करणार नाही. 53. परिस्थिती वाईट आली म्हणून रडू नका, कारण ती बाधत नाहीच. कोणत्याही कालात कशाही परिस्थितीत आपल्याला आनंदरूप बनता येईल. 54. जितक्या अपेक्षेने आपण प्रपंचात सुख मिळवण्याची धडपड करतो तितकी सर्व जर भगवंताकडे लावली तर आपल्याला सुख खात्रीने मिळेल. 55. आपल्याकडे अशी म्हण आहे की जे आडात आहे तेच पोहऱ्यात येते. विहिरीमध्ये जर खारट पाणी असेल तर तेच पोहऱ्यामध्ये येणार, हे जसे खरे त्याचप्रमाणे जे आपल्या मनात असते तेच बोलण्याच्या रूपाने बाहेर पडते. बोलण्यावरून माणसाच्या अंतःकरणाची परीक्षा होते. ज्याला निंदा आवडते त्याच्या पोटात घाण असली पाहिजे. काही लोक दुसऱ्याचा उत्कर्ष सहन न झाल्याने त्यांची निंदा करतात. दुसऱ्याचे चांगले त्यांना पाहवत नाही. काही लोक दुसऱ्याचा दोष आपल्यावर येऊ नये म्हणून त्यांची निंदा करतात. काही लोकांची दृष्टीच अशी वाईट असते की दुसऱ्यांमध्ये दोष असो वा नसो त्यांना आपला दोष दिसायचाच. भगवंताच्या मार्गात जाणाऱ्याने दुसऱ्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या दोषांचे बीज आपल्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावे, त्याने निंदा करू नये. 56. आपल्या विहिरीमध्ये खारट पाणी आहे म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये निंदेची घाण आहे. समजा वरचे खारट पाणी काढून टाकले आणि जास्त खोल खणले तर एखादे वेळी गोड्या पाण्याचा झरा लागण्याचा संभव आहे. मग त्या विहिरीचे पाणी गोड होईल. म्हणजे आपण जर निंदा बंद केली आणि अंतर्मुख होऊन भगवंताला शोधले तर त्याच्या प्रेमाचा झरा लागून आपले अंतःकरण त्या प्रेमाने भरून जाईल. 57. आपला जन्मजात स्वभाव जरी वाईट असला तरी अभ्यासाने तो खात्रीने सुधारता येईल. 58. जोपर्यंत आपल्या अंतःकरणात अवगुण आहेत तोपर्यंत आपली प्रगती होणे फार कठीण आहे. शेत पेरण्यासाठी ज्याप्रमाणे जमिनीची मशागत करायला पाहिजे त्याप्रमाणे भगवंताचे प्रेम येण्यासाठी आपले अंतःकरण दुर्गुणांपासून स्वच्छ केले पाहिजे. 59. आपण मूळ ग्रंथ वाचणे हे केव्हाही चांगले, त्यावरची टीका वाचू नये. आईने दूध पाजणे आणि दाईने दूध पाजणे यामध्ये फार फरक आहे. 60. लोकांनी काहीतरी आचरण करावे अशी मूळ ग्रंथ लिहिणाऱ्याची तीव्र इच्छा असते, परंतु भाषांतरकार हा भाषांतरामध्ये आपले थोडे घालतोच, म्हणून मूळ ग्रंथ वाचणे हे केव्हाही चांगले. 61. आपले जीवन किती अस्थिर आहे हे लढाईने चांगले समजून येते. 62. अस्वस्थतेच्या काळात मनाने घाबरू नये. 63.
भिकाऱ्याला वेडेवाकडे बोलू नये, आपली नोकरी ही भीकच आहे. 64. कचेरीचे विचार आपल्याबरोबर घरी आणू नयेत. 65. नुसत्या औषधाने रोग बरे होत असते तर लोक मेलेच नसते. 66. आपल्या स्वतःच्या मताबद्दल स्वतःच पूर्ण खात्री असावी, त्यात घोटाळा असू नये. 67. कोणाचा काल कोणाच्या भाग्याने येतो हे सांगता येत नाही, म्हणून आपण कधी कष्टी होऊ नये. 68. लग्नाचा पवित्रपणा ज्यावेळी नाहीसा होईल त्यावेळी आपल्या धर्माचा पायाच उखडला असे समजावे. 69. मनाने आपण खंबीर झाले पाहिजे. 70. ज्याला विद्येचे समाधान आहे त्याला परीक्षेचे महत्त्व वाटणार नाही. 71. जे ज्ञान व्यवहाराला लागू पडत नाही ते ज्ञान खरे असले तरी आपल्याला उपयोगाचे नाही. 72. ज्याप्रमाणे पांढरा कपडा मळण्याचा संभव फार असतो त्याप्रमाणे सत्कर्माला विघ्ने फार येतात, त्यांना न जुमानता आपण सत्कर्म करावे. 73. लौकिक विद्येला विद्या म्हणायची तरी कशी? ती विद्या नसून अविद्या असती. विद्येने एक समाधान तरी मिळाले पाहिजे किंवा दुसरे हमखास पैसा तरी मिळाला पाहिजे. या दोन्ही गोष्टी तिने साधत नाहीत. विद्वानाला सुद्धा मला नोकरी द्या असा अर्ज करावा लागतो, म्हणजे ती विद्या स्वयंप्रकाशी नाही. 74. चातुर्मास पोथी चालते याचा अर्थ असा की 4 महिने लोकांना सांगावे आणि 8 महिने आपण सांगितलेले कृतीत आणावे. सांगण्यापेक्षा कृती जास्त कठीण असते, म्हणून त्यासाठी 8 महिने म्हणजे जास्त दिवस ठेवले आहेत. 75. श्रद्धायुक्त संस्काराने मागचे दुरीत नाहीसे होते आणि तो भाग्याचा दिवस बनतो. या संस्काराने मी शुद्ध झालो असे जो म्हणेल तो शुद्ध झालाच पाहिजे. 76. प्रपंचातली कर्तव्य करणे हे पवित्र आहे खरे, पण त्यामध्ये गुंतून राहणे बरे नव्हे. म्हणून आपण मनाने भगवंताचे होऊन राहावे. आपण मनापासून भगवंताला स्मरले तर तो आपल्याला सुखी करील. 77. पेन्शन घेतल्यावर आपण मनाने भगवंताचे नोकर होऊन राहावे. 78. घरामध्ये अत्यंत समाधान असावे. मुलांनी वडील माणसांचे दोष पाहू नयेत. बाईने पती परते दैवत न मानावे. बाप जसा सच्छील आहे तसे मुलाने व्हावे, म्हणजे कुळाची कीर्ती वाढते. सर्वांनी भगवंताच्या नामात राहावे.
79. वैराग्याचे तेज कधी लपून राहत नाही. अत्तरे वगैरे लावून तेज आणणे निराळे आणि वैराग्याचे तेज निराळे. भिक्षा मागणे हे वैराग्याला कमीपणाचे नाही, पण भिक्षा ही स्वार्थासाठी नसावी. आपले पोट भरल्यानंतर राहिलेला अन्नाचा प्रत्येक कण दुसऱ्याला द्यावा. 80. व्यवहारामध्ये नेहमी प्रयत्न आणि परमेश्वर यांची सांगड घालायला पाहिजे. 81. एक स्थिती कधीच कायम राहत नाही, म्हणून आजची वाईट स्थिती जाऊन चांगली स्थिती उद्या न परवा येणारच असते, पण आपला प्रयत्न आपण कधी सोडू नये. 82. तर्कशास्त्र शिकून तर्कटी बनू नये. भगवंताचे बूड कायम ठेवून चिकित्सा करावी. भगवंत आहे की नाही येथपासून बहुधा लोक चिकित्सेला सुरुवात करतात आणि मोठ्या घोटाळ्यात पडतात. सामान्य माणसाला हे योग्य नाही. 83. धर्म तरी काय सांगतो? तर प्रत्येकाने आपले कर्तव्य करावे. प्रथम ते आपण आचरणात आणले पाहिजे. पण आपण चांगले वागायचे तरी कशासाठी? तर ते भगवंतासाठी होय. भगवंताच्या ठिकाणी श्रद्धा ठेवून कर्तव्य करावे, तरच मानव सुखी होईल. सुधारकांनी सोयी केल्या म्हणजे देह सुख वाढवले, त्याने परावलंबित्व आले आणि परावलंबनात खरे सुख नाही. 84. भगवान म्हणतात पुष्कळ जन्मानंतर शांती मिळते. याचा अर्थ असा की आपले पुष्कळ जन्म मागे होऊन गेले आणि हा जन्म शेवटचा आहे. 85. शरीराच्या अगदी लहान भागाला लागले तरी सबंध देहाला वेदना होतात. त्याचप्रमाणे दिवसाची एक घटका जरी आपण भगवंताच्या स्मरणात घालवली तरी सबंध दिवस त्यामध्ये जाईल आणि दिवसाचेच महिने, महिन्याचेच वर्ष आणि वर्षाचेच आपले आयुष्य बनलेले असते. या दृष्टीने आपले सर्व आयुष्य भगवंताच्या स्मरणात जाईल. पुढील बोधवचने आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.